आईचा मुलाबरोबर होणारा भावनिक संवाद हीच खरी मातृभाषा. SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं डॉक्टर तारा भवाळकर यांचा केला सत्कार. आपली संस्कृती विविध भागांना जोडणारी आहे. संस्कृती ही सुई दोऱ्यासारखी असते, ती जोडणारी असते. आईचा मुलाबरोबर होणारा भावनिक संवाद हीच खरी मातृभाषा असते. शब्द हे नंतर त्याच्यातून आकार घेत असतात. आपली संस्कृती सगळ्यांनी जपली पाहिजे असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केलं आहे. दिल्ली येथे नुकत्याच झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचा सत्कार जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या भावस्पर्शी कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, माननीय पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव, उज्ज्वला परांजपे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर तारा भवाळकर यांना उत्तम आरोग्याबरोबर दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी तारा भवाळकर यांनी आपली भाषा, संस्कृती याबद्दल विविध उदाहरणे दिली आणि यावेळी खासदार विशाल पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी मनोगत व्यक्त करून डॉक्टर तारा भवाळकर यांना SANGLI चे नाव देश आणि परदेशात नेल्याचं सांगून त्यांच्या कार्याची माहिती देऊन त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.